नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा. तर मित्रांनो, तुम्हाला तर आता माहीत पडलंच असेल माझे नाव आणि मित्रांनो आपल्या चॅनलचे नाव पण तुम्हाला माहीत असेल, तर ते काय सांगण्याची एवढी गरज नाही. पण मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आज मी तुम्हाला संध्याकाळचे व्ह्यू कसं असतं आमच्या गावाकडचं ना ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे मित्रांनो, संध्याकाळ झाली तर संध्याकाळचं व्ह्यू कसं असतं गावामध्ये आणि शहरामध्ये मित्रांनो व्ह्यू कसं असतं. शहरामध्ये मित्रांनो लाईट जास्त असतात, म्हणजे लाईट असतात आणि गाड्यांचा आवाज काही असं असतं. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं संध्याकाळचं व्ह्यू असतं. आणि हे मित्रांनो जंगल आहे आणि मित्रांनो पक्ष्यांचा किलबिलाट असतो संध्याकाळी जास्त, त्यांचा आवाज असतो. ते झोपण्यासाठी झाडावरती जातात असे. मित्रांनो, तुम्ही आहे पक्ष्यांचा आवाज ऐकलाच असेल. तर असे आमच्या गावामध्ये मित्रांनो पक्ष्यांचा किलबिलाट असतो. आता मित्रांनो संध्याकाळ झाले आहे, ते ह्या झाडावरती ते बसतात. मित्रांनो, इकडे हा पूर्ण हा जंगलसारखा आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण सर्व झाडच आहेत इकडे इकडे पण. तर हे सर्व पक्षी इकडेच बसतात झाडावरती, तर त्यांचा किलबिलाट ऐका तुम्ही मित्रांनो. हे आमचं Palghar जिल्ह्याचं एक स्थान आहे मित्रांनो. सध्या पण आमच्याकडे खूप सारे पक्षी गावाकडे बस बसतात. म्हणजे जेव्हा रात्र होते ना तेव्हा असे झाडावरती बस बसतात. तर संध्याकाळी असेच मित्रांनो आवाज करतात, खूप भारी वाटते मित्रांनो. आपण शहरामध्ये असतो ना, तर शहरामध्ये गाड्यांचा आवाज जास्त असतो, तर गावामध्ये मित्रांनो पक्ष्यांचा जास्त आवाज असतो. संध्याकाळी तुम्ही बघू शक ऐकू शकता किंवा सकाळीवर सकाळीवर मित्रांनो पाच साडेपाचच्या टायमाला पक्षी हे जागे होतात आणि त्यांचा किलबिलाट चालू होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्याकडे पक्ष्यांचा हा संध्याकाळचा किंवा रात्रीचा त्यांचा आवाज असतो. म्हणजे आता ते त्यांचे त्यांचे त्यांच्या ठिकाणी ते बसण्यासाठी गेले. म्हणजे जसं आपण आपल्या घरी न रात्रीचे जाऊन बसतो किंवा झोपतो, तसे मित्रांनो आता ते झोप झोपायला चालले त्यांच्या जागेवरती. तर या पद्धतीने मित्रांनो आमच्याकडे पक्ष्यांचा किलबिलाट असतो. तर मित्रांनो, तुमच्याकडे कसा आवाज असतो पक्ष्यांचा आणि ते कुठे बसतात किंवा कुठे झोपतात, त्यांचे घरटे कुठे असतं ना, ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे मित्रांनो अशा पद्धतीने हे झाडं आहेत. हे मित्रांनो सागाची झाडं आहेत, काही कुडी आहेत आणि हे जाळी म्हणजे बांबू आहेत. तर इकडे सर्व असतात मित्रांनो. आपण असतो तरी पण ते असतातच, कारण मित्रांनो कुणी कुणी त्याला काय करू शकेल, नाही तर आपल्यासारखं मित्रांनो त्यांना हात पण नाही लावत, म्हणजे आपण मित्रांनो नाही मारत. तर असे इकडे असतात. तर हा रस्ता आहे, रस्त्यावरती होतो. तर तुम्हाला मग त्यांचा आवाज कसा असतो ना तो ऐकवतो. त्याच्यासाठी मित्रांनो त्यांचा आवाज तुम्हाला ऐकवलं तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye, tata. हे जे झाड आहेत ना त्या झाडावरती जातात. तर या पद्धतीने आमच्याकडे संध्याकाळचे व्ह्यू असतं. तर मित्रांनो तुमच्याकडे कसे असतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हे असे आमच्याकडे संध्याकाळचे व्ह्यू बघा, खूप सुंदर असा व्ह्यू आहे मित्रांनो. आपण संध्याकाळी असे जंगलामध्ये फिरण्यासाठी जातो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एवढे व्हिडिओ येत नाही, कारण मित्रांनो आता मला ड्युटी पण सांभाळायला लागते. कारण एक वर्ष मित्रांनो झालं माझ्या चॅन मी चॅनल चालू करून, पण माझ्या चॅनलवरती काही असे व्ह्यू आणि सबस्क्राईब वाढत नाही. त्यासाठी मित्रांनो आता आपल्याला पार्ट टाईम जॉब पण करायला लाग लागतो. तर मित्रांनो पार्ट टाईम जॉब करून आणि त्याच्यानंतर व्हिडिओ ब बनवतो. कारण आता मित्रांनो अर्ध्यावरती सोडावंसं वाटत नाही. तर आपलं कल्चर कसं असतं ना ते मी दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन आणि तुम्ही पण मित्रांनो व्हिडिओ बघत जा आणि लाईक करत जा, म्हणजे मला पण मोटिवेशनल मिळेल की आपले व्हिडिओ बघतात, आपले चॅनलला सबस्क्राईब करतात. तर मित्रांनो कालांतराने आपले पण जसं जसं चॅनल ग्रो होत जाईल ना तसं तसं मित्रांनो ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण घेऊन येऊ. कारण सध्या आपल्याकडे मित्रांनो एवढे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे नाही, म्हणजे आपण साधे मोबाईलने व्हिडिओ शूट करतो. आणि मित्रांनो आता तुम्हाला तर नवीन माझा चेहरा वाटेलच, कारण जास्त काही असं आपण फेमस नाही आणि फेमस हो फेमस तर होणारच नाही, आपण फेमस नाही हो. आपण मित्रांनो आपलं कल्चर कसं असतं ना, palgharचं कल्चर कसं असतं ते दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो हेच दाखवतो तुम्हाला. मित्रांनो तुम्हाला इकडला हा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला आवड. आमच्या बहिणीचं लग्न म्हणजे लग लग्न हो होणार आहे, लग्न झालं नाही. तर लग्न लग्न समारंभामध्ये जास्त मित्रांनो गडबड असते, म्हणजे मोठा भाव मीच आहे, तर काही क व्हिडिओ शूट होतील, काही नाही होणार. तर घाई गडबडीने पूर्ण व्हिडिओ तर मित्रांनो नाही, पण छोटे छोटे क्लिप तरी तुम्हाला मी आठवण म्हणून या चॅनलवरती टाकेन की आमचे Palghar जिल्ह्यामध्ये आम आमचे आदिवासी गावामध्ये पाड्यामध्ये आम्ही कसं लग्न करतो, तर ते खरोखरच तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला बाय, टाटा.